Audio Jungle.
नमस्कार मंडळी, कशा आहात? आनंदात ना? स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदात राहा. आज मी तुम्हाला गावाकडलं वातावरण, शेतीतलं वातावरण दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवणार आहे. पहा किती भारी मस्त शेती आहे. एक कापसाची शेती आहे बघा, ही सगळी आपलीच आहे शेती. आणि मी तुम्हाला शेती, खास शेती दाखवण्यासाठी आज उंच डोंगरावर चढलेलो आहे. हे पहा डोंगर, हे पहा निसर्गरम्य वातावरण, गावाकडचं शेतीचं वातावरण पाहू शकता, किती मस्त वातावरण आहे. हे बघा, ही विहीर आहे आमची आणि या साईडला गाव आहे बघा आमचं, खेडं गाव आहे, छोटंसं गाव. या साईडला गाव आहे. आणि हे पहा इथं चिंचा आहे. आता चिंचाचं झाड, तुम्ही चिंचा खाल्ल्यात का कधी? नसल्या खाल्ल्या तर तुम्हाला मी आता चिंचेच्या झाडाजवळ घेऊन जाणार आहे. तुम्हाला चिंचा दाखवतो आणि मी पण खातो चिंचा, तुम्हाला खाऊन दाखवतो चिंचा. मस्त चिंचा आहेत असे एकदम भारी. आणि मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा की हा नजारा तुम्हाला कसा वाटला. आणि हा नजारा तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही. हा नजारा फक्त शेतीमध्ये आणि शेतकऱ्याच्या रानामध्येच पाहायला भेटणार. पहा नजारा कसा दिसतोय. याला म्हणतात इंजिनियर. किती रेषेमध्ये सरकी आहे, तुम्हाला थोडी तरी वाकडी तिकडी दिसते का? किती इंजिनियर जरी असला तरी अशी या इंजिनियर पुढे फेल आहे बघा. किती सरळ सरकीची रांग आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही काय ट्रॅक्टरनी पाडले नाही, काय नाही, ही माणसानी स्वतः शेतकऱ्यांनी ही रांग ओढून कापूस लावलेला आहे. किती सरळ आहे पहा. कितीही मोठा इंजिनियर जरी असला तरी त्याला इतक्या सरळ रेषेमध्ये सरकी लावायची जमणार नाही. त्याला ते बिल्डिंग तिकडे ते बांधू शकतो, पण शेतामधलं त्याला काही जमू शकत नाही. आणि मित्रांनो, शेतकऱ्याचा मी तुम्हाला आणखी एक मित्र दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्याचा मित्र दाखवला आणि आता पण तुम्हाला शेतकऱ्याचा मित्र दाखवणार आहे. शेतामध्ये सापडतो बघा तो मित्र. आणि तो शहर ठिकाणी किंवा सिटीमध्ये तो मित्र तुम्हाला पाहायला भेटणार नाही, तुम्हाला तो शेतामध्येच पाहायला भेटणार. तर तुम्हाला मित्र आता मी ताबडतोब दाखवणार आहे लाईव्ह. आणि मित्रांनो, आता मी खाली उतरत आहे, फार अवघड आहे खाली उतरायला. तुम्हाला दाखवण्यासाठी मी वरती चढलो, पण आता जर मी इथून खाली घसरलो तो राम नाम सत्य होऊ शकतं. त्यामुळे आता मी थोडा व्हिडिओ स्टॉप करतो आणि खाली जातो आणि तुम्हाला शेतकऱ्याचा मित्र दाखवतो. मित्रांनो, मी आत्ता वरून डोंगरावरून सही सलामत खाली आलेलो आहे, मला काही झालं नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता पुढचं एक भारी झाड दाखवणार आहे आणि त्या झाडाचं तुम्हाला फळ तोडून खाऊन दाखवणार आहे आणि ते नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि मी जर ते फळ खाल्लं तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटणार, ही मी गॅरंटी देतो. तर मित्रांनो, तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी फळाच्या झाडापाशी घेऊन आलो आहे. तर बघा, हे फळाचे झाड कोणतं आहे ते बघा.
कोणतं फळ आहे? ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, कारण हा शेतकऱ्याच्या रानामध्ये पाहायला मिळतं. शेतकऱ्याचा रानमेवा आहे हा. मी तुम्हाला खाऊन दाखवतो, लय भारी लागत आहे. कोणी कोणी खाल्ला असेल त्यांनी कमेंट करून सांगा आणि कोणाला पाहिजे असेल सांगा. कसं आहे, आलं का नाही तोंडाला पाणी? मी म्हणलो तुम्हाला, तुमच्या तोंडाला पाणी सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि बघा किती भारी आहे, मस्त. हे फक्त तुम्हाला शेतकऱ्याकडेच पाहायला भेटणार, दुसरीकडे कुठेही पाहायला भेटणार नाही. आलं ना तोंडाला पाणी? खायची असली तर घेऊ शकता. हां, नाही मीच खातो मग, तुम्ही माझ्या तोंडाकडे बघा मस्त. मित्रांनो, कसं वाटलं चिंचेचं झाड कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि तोंडाला पाणी सुटलं का नाही हे पण सांगा, कारण हे फळ इतकं गोड आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्याचं सोनं दाखवणार आहे मी आज. शेतकऱ्याजवळ जे सोनं पिकतं, पांढरं सोनं कशाला म्हणतात, ते सोनं दाखवणार आहे तुम्हाला आज. हे पहा तर पांढरं सोनं, कापूस. या कापसापासनं तुम्ही जे घालताय कपडे, ते कपडे बनतात. हे पण तुम्हाला शेतकरीच पिकवून देतो. हे पांढरं सोनं म्हणतात शेतकऱ्याचं. हे सोनं पिकवण्यासाठी शेतकऱ्याला भरपूर कष्ट करावं लागतात, तेव्हा कुठं तुम्ही कपडे घालतात. ते कपडे तुम्ही घालतात ते कपडेसुद्धाही शेतकरी पिकवतो. नाहीतर शेतकऱ्यांनी जर नाही पिकवलं तर तुम्हाला कपडे भेटणार नाही आणि तुम्ही तसेच. तुम्हाला आणखी एक दुसरं विशेष असा प्रकार दाखवतो. हा पहा प्रकार, हे आहे मोहळ. या मोहळाचा मध अतिशय गोड लागतो आणि चविष्ट लागतो. आणि या मोहळाची जर छेडखानी जर केली तर तो माणसाला सुजवल्याशिवाय सोडत नाही, मारत नाही हा प्राणी, पण हा चावा घेतो. चावा घेतला की माणूस सुजतो. आणि या मोहळाचं मध फक्त शेतकरीच काढू शकतात, दुसरं कोणालाही काढता येत नाही. आणि हे तुम्हाला शेतकऱ्याच्या रानामध्येच पाहायला भेटेल. कोणी कोणी खाल्ला असेल किंवा होळलं असेल हे मोहोळ तर कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि सबस्क्राईब या बटनावर छोटासा दगड मारा आणि सबस्क्राईब करा. आमच्या गुरुदादाच्या भाषेमध्ये एक छोटा दगड मारा, मोबाईल काय फुटणार नाही. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. राम राम.